महानगरपालिकेच्या प्रारूप विकास आराखड्याला विजापूर रोड आणि जुळे सोलापूरकरांनी विरोध केला आहे.
विजापूर रोड परिसर तसंच जुळे सोलापूर भागातील विविध प्रश्नांवर चर्चा करून ठोस भूमिका घेण्यासाठी या भागातील नागरिकांची बैठक शनिवार दिनांक 18 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता सुंदर मल्टीपर्पज हॉल इथं बोलावण्यात आली आहे. सोलापूर शहराचा प्रारूप आराखडा नुकताच महानगरपालिकेनं प्रसिद्ध केला आहे. पुढील 20 वर्षांचा विचार करून यामध्ये आरक्षणं टाकण्यात आली आहेत. या आराखड्यातील तरतुदींवर हरकती किंवा सूचना सादर करण्यासाठी एक महिन्याची मुदत असून ती आता संपत आली आहे. जुळे सोलापूरचा विकास होण्यासाठी या आराखड्यात काही तरतुदी आवश्यक आहेत. नागरिकांच्या दृष्टीनं अनेक महत्त्वाचे प्रकल्पही गरजेचे आहेत. यामध्ये जुळे सोलापुरात ST स्थानक तसंच प्रशस्त नाट्यगृह यांचा समावेश होणं आवश्यक आहे. प्रारूपमध्ये याचा कुठेही उल्लेख नाही, यामुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होते. विजापूर रोड परिसरातील तसंच जुळे सोलापूर भागातील नागरिकांनी आपल्याला आवश्यक असलेल्या बाबी या आराखड्यात समाविष्ट करण्यासाठी महापालिकेला निवेदन दिलं पाहिजे. यासाठी या भागातील लोकप्रतिनिधी, राजकीय पक्षांचे पदाधिकारी, डॉक्टर, वकील, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते, सर्व क्षेत्रातील नागरिक आणि महिला यांनी शनिवारी बैठकीला उपस्थित राहावं असं आवाहन विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ आणि चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं करण्यात आलंय.